चला आज एकदम मस्त Gavran चिकन बनवूया, ती बी एकदम झटपट. तर चला बघूया कशी बनते आहे रेसिपी. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन. तर त्यासाठी बघा मी चिकन स्वच्छ धुवून अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे तर लसूण चेचून घेतलाय. पुढं आता आपण गॅसवर ठेवलाय कुकर, गॅस लावून घेऊया. आता कढाई तापली होती, एक अर्धा चमचा बघा मी तेल ओतलंय, चांगलं तापलंय. घालूया कुटून घेतलेला लसूण आणि अर्धा चमचा अद्रकची पेस्ट घालून भाजून घेऊया. चांगला भाजला या, त्याच्यात चिकन सोडूया. थोडीशी हळद घालून घेऊया. थोडंसं बघा अर्धा चमच्यावर मीठ घातलंय, चांगलं मिक्स करूया. त्याच्यात पाणी बिणी काय अजिबात घातलेलं नाही. आता कुकरला आपण ढक्कन लावूया आणि ह्याची 3 शिट्या देऊया.
तर आता मी इथे काही मसाले घेतलेत. सगळ्यात आधी मी इथं पांढरे तीळ घेतले, जिरा घेतले, काळी मिर्च, दालचिनी आणि लवंग, साबूत धणं घेतलेत. पुढे मी इथे 2 टमाटर कापून घेतलेत, वल्ला खोबरं घेतलंय आणि त्यासोबत हिरव्या मिरच्या पण घेतल्यात. आता हे सगळं मी मिक्सरला लावून घेते.
पहिलं जिरं टाकले, तीळ, साबूत धनिया आणि लवंग, दालचिनी हे सगळं आहे ना, सगळं मिक्सरला लावून घेऊया. खोबरं अर्ध खोबरं घेतलंय बघा, अर्ध घेतलंय, दोन थोडं पहिलं लावून घेऊया आणि नंतर ना टाकूया. हा, असं बारीक करून घेतलंय. आता घालूया आपण ह्याच्यात टमाटो घातलंय. आता ह्याच्यात घालूया कोथिंबीर, देठा सकट घेतलंय बघा मी. आता ह्याला बारीक करून घेऊया. पाणी अजिबात घातलेलं नाही मी. मस्त असं मिक्सरला लावून घेतलंय एकदम बारीक. थोडंसं मी पाणी घातलं होतं आणि मिक्सरला लावून घेतलंय. आता ह्याला साईडला ठेवूया. आपलं मस्त चिकनची शिट्टी बी गेलेले, चिकन बघा असं मस्त शिजलंय आणि याला आपले आपण पाणी सुटलेलं आहे बघा. आता ह्याला साईडला ठेवूया चिकनला बी. बघा आता ठेवल्या गॅसवर कढाई ठेवल्या, त्याच्यात ओतलंय मी तेल, तापलंय. आता एक कांदा कापून घेतला होता ते ह्याच्यात घालूया. घालून ह्याला चांगलं लाल कलर येऊस तर भाजून घेऊया. बघा पेस्ट घातले अद्रक आणि लसणाची, मिक्स करून भाजून घेऊया.
बघा, मस्त असं भाजले आणि आता मसाला बनवून घेतलेला ह्याच्यात भाजून घेऊया, ते काढून घेऊया, हलवून भाजून घेऊया त्याला बी. का तर वल्ल खोबरं होतं, तेल सुटूस तर भाजून घेऊया. भाजायला लागलाय. आता ह्याच्यात आपण हळद, लाल तिखट घालूया. तर बघा, एक चमच्याभर घातलाय लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला. आता याला हलवून घेऊया. मिक्सरमध्ये पाणी घातलंय म्हणून आणि हलवून ह्याच्यात घालूया आपण आणि चांगलं ह्याला शिजवून घेऊया. मिनिट ना असं झाकून शिजवूया, मसाले आपले चांगले शिजतील. मस्त बघा, मस्त असा मसाला शिजलाय, मस्त असा मसाला शिजलाय. कडेने बघा तेल बी सुटलंय, आपला मसाला चांगला भाजलाय. आता याला हलवून घेऊया. मी गरम पाणी करून घेतलंय, ह्याच्यात ओतूया आपण. ह्याच्यातलं चिकन घेऊन ह्याच्यात घालूया मसाल्यात. असा बी ह्याच्यातला ओतूया पाणी आणि हलवून घेऊया. आता बघा थोडंसं मीठ टाकते. पहिलं मी मीठ टाकून आपण चिकनला शिजवलेलं आहे. टाकले, हलवून घेऊया आणि एक 5 मिनिटं ह्याला शिजू देऊया मसाल्याबरोबर चिकन. बघा मस्त असं शिजलंय चिकन आणि कट बघा तुम्ही किती आलाय आपल्या चिकनला, बघू शकताय जवळनं दाखवायला आलाय, एकदम मस्त असा कट आलाय चिकनला. आणि आता तुम्ही विचारणार ते सार काय केला, तर हो का इथे सार शिजायला लागलाय ह्यो. आणि मी असंच देणार मुलाशींना प्यायला, चांगलं असतंय. तर मी ह्याच्यात मीठ घालून आणि थोडंसं वर कोथिंबीर घालून ठेवलेलं आहे. टाकूया आपण कोथिंबीर. मस्त झाले आपलं चिकन. हे ह्याच्यावर बी बरोबर बी खातात बरं का, छान लागतंय. मुलाशींना द्या असं नक्की बघा तुम्ही. बी दाखवतो तुम्हाला. मस्त झाले आपलं चिकन बघा, मस्त शिजले. चला आता सर्व करून घेते मी. मस्त झालेलं आहे चिकन, छान शिजलंय, खायला बी टेस्टी आहे एकदम. नक्की करून बघा तुम्ही आणि व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा तुम्ही मला. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि उद्या भेटू एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.